अहो, माझ्या पायांची जखम झाली होती. जखम झाली, मला वाटलं ती जखम का भराना, म्हणून मी डॉक्टरांकडे गेलो. तर डॉक्टर मला सांगायला लागले का हो साहेब, तुमचं ते गँगरिंग झालं, ते असं झालं. म्हटलं मग काय करावं लागेल सर? अहो ते तर फार लांबलं. मग ते म्हणे ऑपरेशन करावं लागेल. म्हटलं ठीक आहे सर. मग मी ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर 2.5 लाख रुपये खर्च आला. ते पण ऑपरेशन सक्सेस झालं नाही. मग डॉक्टरला म्हटलं का हो सर, म्हटलं तुम्ही एवढे पैसे कशाचे घेतले? ते म्हणे अहो आम्ही तर आमच्या कामाचे पैसे घेतले. म्हटलं मग माझ्या पायाचं काय आहे? म्हणे ते बघा आमचं काम जेवढं होतं तेवढं आम्ही केलं, आता हे बघा आता त्याला आम्ही काही करू शकत नाही. मग म्हटलं ठीक आहे. मग मी परत डॉक्टर चेंज केला. मग त्या डॉक्टरांकडे गेलो. मग आले म्हणून मुंबई नाक्याला. म्हटलं सर हे पायाचं बघा बरं काय झालं. त्यांनी न पाहता सांगितलं अहो तुमच्या पायाला तर गँगरिंग झालेलं आहे. म्हटलं मग आता काय करू? नाही म्हणे तुमचा पाय काढा लागेल, नाहीतर मग तुमचा पाय 8 दिवसात काळा पडेल आणि दुसरा पण पाय काळा पडेल. म्हटलं मग याला काय किती खर्च आहे? तर ते म्हटले 3.5 लाख रुपये लागेल. म्हटलं सर जर पुढे जखम पांगली तर? ते म्हणे ती जबाबदारी तर आमची नाही आहे. अरे बाप, म्हटलं मग आता ती जबाबदारी तुमची नाही म्हटल्यावर मग काय करायचं काय? मग आमचे पाहुणे त्यांना फोन लावला, पोपटराव पवार म्हणून, ते बाबाजीचेच भक्त आहे. म्हटलं पाहुणे असं असं आहे, पायाचा तर खूप काही प्रॉब्लेम झाला आहे. अहो म्हणे काही करू नका, तुम्ही इकडे या वेरूळ या बाबाजींकडं. म्हटलं ठीक आहे, केव्हा येऊ? म्हणे उद्याची आमुष्या आहे, तुम्ही आजच येऊन जा. मी रात्री लगेच मुलीला म्हटलं चल बाई आपल्याला वेरूळला जायचं. आम्ही वेरूळला गेलो. सकाळी बघितलं, अहो अक्षरशः मला तुम्हाला सांगतो मला चालता येत नव्हतं. मी रात्रभर फिरायचो, रडायचो. मी स्वतः आत्मविश्वास सोडला का म्हटलं आता आपलं जगणं कठीण आहे, आपण जगत नाही. पण जेव्हा वेरूळला गेलो, विधी संपला. विधी संपल्यानंतर बाबाजीकडे गेलो. बाबाजींनी पाहिलं का माणूस घसरत येतोय, काय प्रॉब्लेम याचा. मग मी रडायला लागलो बाबाजींकडे पाय धरून. म्हटलं बाबा खूप आग होऊ लागली, काय करू बाबा, खूप आग होऊ लागली. बाबा म्हणे एकच मिनटं थांब, बाकी काहीच करू नको. बाबांनी भस्म घेतला, हातात धागा बांधला, नारळ पाणी प्यायला दिलं मला आणि भस्म घेतला आणि भस्म त्या पायावर टाकला. टाकता क्षणी माझी आग गेली पूर्ण. मी लगेच श्वास सोडला. म्हटलं अरे बाप रे, म्हटलं मला पाणी प्यायचं. पाणी पिलो. नंतर मला उठून उभं राहा, उठून उभं राहील. आता कुठल्याही डॉक्टरला दाखवू नको, घरी गोळ्या असेल त्या काढून फेकून दे, कुठलीच गोळी खाऊ नको. तुला काही झालं तर मी इथं बसलेलं आहे, माझ्याकडे ये, ठामपण. मग बाबाजी मला बोलले भाऊ काही करू नको, फक्त तू 5 अमावस्या कर, नित्यनियमानं कर आणि मला 2 तास ओम जनार्दनाय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम जनार्दनाय नमः हा जप करायचा सांगितला. तो जप मी हा रोज 2 तास करतोय, सकाळी करतोय आणि संध्याकाळी पण करतोय.